सकाळ सकाळ बघा मस्त मोर दिसले आपल्याला. असं सिटी टाईपमध्ये मोर बघायचा बोलला तर मी कधी बघितलाच नाही. बघू शकता असा मंदिर आहे. लकीली आपल्याला भेटला मस्त बघायला, पण आतमधलं दाखवू शकलो नाही. आतमध्ये पोहोचलाय आपल्या चौथ्या पॉईंटवरती. तुम्हाला दाखवतो समुद्राच्या आतमध्ये शिवलिंग आहे. सो हे गाईज, गुड मॉर्निंग, तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे Aavya Chaudhary व्लॉग्समध्ये. तर आम्ही काल थांबलेलो आहे अहमदाबादच्या हॉटेलमध्ये, तुम्ही बघितलं असेल. तर आता आम्हाला निघायचं सोमनाथ मंदिर ज्योतिर्लिंग इकडे. तर आता वाजले 7 वाजले, आम्हाला 6 वाजता निघायचं होतं, खूपच लेट झालं आहे. तर पटापट आम्ही निघू आता. तर बघूया आता मम्मी लोकांची पटापट तयार झाली. मीच सगळ्यात लेट उठलेलो, आंघोळ पण लेट केली, पप्पा बिप्पा सर्व गेले इथून, कोणीच नाही आता रूममध्ये. तर मीच एकटा जाऊ, ब्लॉग चालू करतो म्हणून जाऊया त्याला पटापट. हां काय मोर आले, आम्हाला दाखवतो तुम्हाला मोर कुठे, बघू द्या मला कुठे दिसतात. सकाळ सकाळ बघा मस्त मोर दिसले आपल्याला. असं सिटी टाईपमध्ये मोर बघायचा बोलला तर मी कधी बघितलाच नाही. कुठल्या एरियात बघा ना, पूर्ण फॅक्टरी टाईप एरिया आहे ना, इकडे मोर दिसला बोलला तर खूपच आहे.
मस्त मोर आहे बघ.
हे बघा
ते बघ तिकडे वरती बघ त्यांच्या, हे बघ ते बघ झाडावर, ते बघ दोन आहेत बघ अजून.
काय, हा अरे ते अजून दोन आहेत बघा काही, तुम्हाला दिसतात का माहीत नाही, ते बघ दोन आहेत अजून.
वरती झाडावर पण आहेत.
तर आम्हाला वाटलं तिकडे एकच आहे, इकडे अजून एक आहे, इकडे पण आहे बघा वरती, दाखवतो तुम्हाला. बघा हे आयफोनची झूम क्वालिटी एवढी खास नाही रे, आता बरोबर परफेक्ट दिसली असते मस्त. सिटी टाईपमध्ये मोर पहिल्यांदा बघितले एवढे वरती येऊन मस्त. आवाज किती भारी करतात एकदम, तुम्हाला आवाज येत असेल त्यांचा. काय निघूया आता. सकाळ सकाळी मोरचा आवाज ऐकून खूप भारी वाटला. चला तिथून आपली काउंटर बिउंटर. चल रे बाय बाय बाय
Bye bye.
सगळी उतरली खाली. काय मी आता निघायला सुरुवात करतोय. गोष्ट इथे पॅकिंग बिकिंग तुम्हाला व्हिडिओमध्ये समजत तसं माझा घसा अख्खा बसलेला आहे. तर मामाने बिमाने गरम पाणी केले सर्वांसाठी. आता अख्खा घसा बेकार दुखतोय, अजून काय झालंय काय माहिती, बोलता पण येत नाही नीट. व्हिडिओमध्ये तरी नीट येतो आवाज, असं रिअलमध्ये तर बिलकुल बोलता येत नाही मला.
थांब, काहीतरी कचरा आहे त्यात.
काय आला मला पटापट निघायचं, आपल्याला खूपच उशीर होणार आहे. आपल्याला 400 किलोमीटर क्रॉस करायचं आहे आता पटापट. 550 का 550 किलोमीटर आपल्याला पोहोचायचं आहे, पटापट जावं लागेल. आपण 500 किलोमीटर क्रॉस केलं तर अक्षरधाम मंदिर आपल्याला बघायला भेटला नाही. जाऊ दे बोलो, आता आपल्याला सोमनाथ मंदिर तरी बघायला भेटला पाहिजे. पटापट निघूया ना, बघूया मध्ये कुठे नाश्ता बिष्टाला थांबायचं आहे का नाही. काय रे थांबायचं का बाप्पा? बघूया आता काय आहे ते समजेल आपल्याला कसं काय. मला पटापट पहिले निघूया इथून. चला सो गाईज, आम्ही थांबलोय आता राजकोटला नाश्ता करायला. आणि झोपत असतं, मला चेहऱ्याची वाट लागली. मी झोपत असतो नुसता. हे लोक मला फक्त नाश्ता बिश्ता उठतात तेव्हा उठतो मी. काय करायचं, ट्रॅव्हल करून करून कंटाळा आलाय. हे बघा बघा काय लावलं यांचा, काय झालं?
ढोकला.
अरे बरोबर, राजकोटला आला ढोकळा खाता.
मग फेमस.
फेमस. याने पण तेच ऑर्डर केले का? दुसरं काही नाही का? हो, बघू जरा दुसरा काय आहे का आता, पप्पा लोकांना विचारू काय. म्हणजे ढोकला बिकला जमाचा रे आपल्याला. काय जरा चहा पिऊन घेऊया. हे डोसावाला बंद आहे, काही नाही तिकडं, सगळा डोसा बिसावाला बंद. आणि इकडे डोसा खायला गेलो काहीच नाही. हे फाफडा जलेबी खाऊन कसं व्हायचं? यांचं एकदम मजामध्ये खातात फुला का फुल. डोसा बिसा पण काही नाही, डोसावाला बंद आहे.
हा, काही नाही, तेच घ्यायला लागेल तुला.
बघू आता इथे का भेटते का बघूया. बघतो ना, बघतो कुठं बनते काय. थांब ना, काही आहे का आम्ही बनते बनते.
जिलेबी फाफडा.
जिलेबी कुठे आहे याच्यामध्ये?
जिलेबी पण येते.
<laughs> जिलेबी येते का? इथे येऊन जेठालालचा आयटम खायला लागेल वाटतं. आपला काही भेटायचं नाही लवकर.
बघ कसं आले
यांचं काय आजार आहे?
Patties patties.
Order केलं रे?
पॅटीस.
पॅटीस का? अरे बापरे, खावा खावा, टेस्ट करून बघू तर कसं आहे. पण पॅटीचं घेतलं इकडे, दुसरं काहीच नाही. सकाळच्या 9 वाजले काहीच नाही भेटत. बघू थांबा आता कसं काय. गरम आहे ना? हा गरम आहे, गरम आहे. राजकोटच्या इथे आम्ही थांबलो आहे, पण काय खायला बियला बेकार आहे एकदम. काय बोलतो मला. छे, कसा व्हायचा अरे, कसं पोट भरायचं काय खाली? बघू आता पुढे बिडं थांबल्या वापस डोसा बिसा भेटला तर बघूया. आणि हे खाऊन जमणार नाही यायला येडा. तिकडे पापडाच बनवतात, जलेबी बनवत नाही येडा अजून. बघू जाऊ दे, ते खाऊन बघू कसं आहे बघूया. तर माझा कसा चहा पण दुखतोय, बोलता पण येत नाही. चहा पिऊन तरी होतो का बघू काय, नाही तर मग मेडिकल काहीतरी घ्यायला लागेल. बघूया आता कसं काय ते. निघतो आम्ही आता. नाश्ता वगैरे झाला आपला. नाश्ता वगैरे काय एकदम बकवास होता, काय सांगू तुम्हाला. इकडे तुम्ही राजकोटच्या इकडे आले ना, पुढे जावा, इकडे नाश्ता करू बिरू नका, एकदम बकवास असतो. एवढे स्टॉल लागलेत म्हणजे यायला कुठला पण चालू नाही हे येड्यासारखे. काही फायदा आला इकडे येऊन, याचे खायला पण नाही बरोबर काय. बघू आता पुढे थांबलो तर राजकोटच्या पुढे निघू थोडा, तिकडे चांगला भेटेल तर बघूया. तर निघूया, चला लवकर. जाम टाइमपास करतात ना मामी लोक. तिकडे पप्पा रेडी झाला निघायला. चला आपली गाडी बिडी पण चांगली, पाणी बिण्याच्या बाटल्या घेतल्या, बघूया निघूया फटाफट. चला.
तर काय मी जर कधीपासून पुढे बसलो, मला कंटाळा आला, मी मागे आलो. पप्पा इथं, बाबा इथं, सगळे इथं बसून मजा करतात. आणि आता गेले पुढं बसायला. जाम कंटाळा आला. कधी पोहोचू काय माहित नाही. कधी पोहोचू पप्पा? काय रे?
2 तास लागतील सोमनाथला.
हा का, 2 तास? अरे बाप, बघू आता जरा वेळ झोपतो. कधीपासून पुढे होतो, कंटाळा लागला. पोचला तुम्हाला दाखवतो कसं काय सगळं. चला. जरा जरा वेळ स्टॉप घेतले आपण पेट्रोल पंपला. कोणीच नाही, फुल सुमसाम पेट्रोल पंप. आमचीच गाडी आहे फक्त एक. अरे हे बघा, हे लग्नाला चालले, असे कपडे घातलेत ना, बोलतो गरम होतो आम्हाला. अरे काय कपडे वरती येडा बनवतो तू. आम्हाला माहित होतं की गरमी जास्ती आहे, तर आम्ही साधे कपडे घालून फिरतोय. हे पाहिले एकदम टी शर्ट बिशर्ट जीन्स बिन्स घालून निघलेत. ही मम्मी काय रे, गरमी होते का? हा का, चला मग आता काय, हे बिचारा थकतच नाही. गाडी किती चालून तरी काय होतं याचा. काय रे, नाईट पण मारशील ना? नाईटला पण चालू आला तो. हे माणूस नाही, एलियन आहे. गडबड बडबड काही करत नाही कच्चू आपलं करा. एंट्री आहे, टोल बिल भरावं लागतं. किती मोठ्या गाडीचा.
हा तो बोला फास्टॅग आहे ना, ते कोण फास्टॅग टाक. टाक 30.
फास्टॅग आहे का? नमस्कार. दुसरा
किती 30 का?
लाव.
तो मंदिर तिकडे होतं, तो बघ, तो तिकडे मंदिर आहे.
बघूया.
टुरिस्ट वाल्यांचीच येते सगळ्या.
हो.
इथून मंदिरापर्यंत नेतात वाटते.
काय माहित, बघायला लागेल.
मला.
म्हणजे तू नाही येते का बाप्पा?
मी येतो ना, मी येणार नाही मग.
काय आपण पोहोचलेलो आहे सोमनाथ मंदिर इथे. बघू शकता एवढा ऊन पडतोय. आता आम्ही रिक्षा बिक्षा सगळी बघितली पप्पानी पहिलेच. मामा तू कुठे बसशील?
ते रिक्षावाला एवढा प्लेस दाखवणार आता.
इतना प्लेस, एवढे प्लेस दाखवणार रिक्षावाला, बघू शकता तुम्ही.
हा रिक्षावाला याचं नाव सांगा.
हा रिक्षावाले, अरे बाबा भेटेल लोकांना, एवढ्या लोकांना नाव सांगत बसेल का शोधतील त्याला. अरे बाबा पप्पा पण ना, लोक आल्यावर काय शोधत बसेल त्याला.
तेरा चेहरा आ गया ना वीडियो पे.
आता किती रिक्षावाला तिकडे, काय बोलायचं आता. चला आपण आता जाऊया.
एवढं लांब चालत कोण जाणार?
कितना घंटा लगेगा रे? एक घंटा लगेगा सब पॉइंट देखने के लिए? अच्छा, 1-1.5 घंटा. एवढे सगळे आपल्याला पॉइंट बघायचे आता, बघू शकता. बघूया आता किती लांब लागतो आपल्याला. तुम्ही बघू शकता इथे सगळे गेलेले कुठे कुठे जायचं आहे मंदिरासाठी.
मेरा वाटतं नंतर मला सांगितलं मला.
तुम्ही इकडे आले की पाठी वाचा. तर आता ड्रायव्हर तर आहे, तो सगळं घेऊन जाणार आहे आपल्याला दाखवायला. बघूया आता कसं काय ते.
पर हेड 100 रुपये घेतलेले.
हा अरे अच्छा,
पर हेड 100 रुपये. तुम लोग फ्री है ना?
या भैया, ही आपली गाडी नाही वैष्णवी, आपली गाडी नाही.
ये इतना लोग आता है, सब बस इधर रुकते हैं, लोग रिक्शा से जा रहे हैं. गवर्नमेंट लोग बस मध्ये जात रहे बोलते हैं. यहाँ के मेरे को कोई नहीं, वहां से निकालूंगा. ठीक है.
त्यांनी सोडलं आपल्याला एका मंदिराजवळ. तिकडे 3-4 स्पॉट आहेत, लांब लांब आहेत. आम्हाला वाटलं पहिले चालत येऊ, पण बरा रिक्षा केली कारण जाम लांब आहे हो. आता या मंदिरात फोन अलाव आहे म्हणून आम्ही शूटिंग करतोय. दुसऱ्या मंदिरात तो बोलतो फोन अलाव नाही. बघू आता कसं काय आहे ते समजेल आपल्याला पुढं. जाऊ पहिले या मंदिरात समजेल. काय आलं रे <laughs> लास्ट.
बाबा.
आपण या आलोय मंदिराकडे. आता तुम्हाला दाखवतो आतमध्ये. बघू शकता कसं आहे वरतून. ते गणपती बाप्पा आपले, इथे हनुमानजी आहेत, इथे नंदी बैल आहेत.
चला आपण जाऊया आता पुढे. वरतून जायला आता शिडे आहेत तिकडून खालून. बघू शकता केवढी छोटी जागा आहे एकदम चढायला वरती. मामा कसा चढतोय. एकदम जुन्या काळातल्या शिड्या वाटतात मला, फुल बनवलेल्या.
जुना मंदिर आहे.
हा ना, हा खूप जुना मंदिर आहे. बाहर जाने का रास्ता. हो शकता केवढे बारके बारके दरवाजे तिकडे. माझ्या तर हाईटच पुरत नाही. तिकडून बाहेर म्हणजे स्ट्रक्चर कसे आहेत पहिल्यापेक्षा. पूर्ण हायलाईट इश्यू होतो काय त्याचा जरा. झाला बरोबर. या जुन्या मंदिराचं दर्शन आपलं झालेलं आहे. आता आपण चाललोय पुढे दुसऱ्या मंदिराकडे. बघूया आता चपली बिपली तर चोरले नाही आपण. चपली नाही चोरले, नाही चोरले. मला वाटलं गेले घेऊन का कोण. ते मंदिरात चपली ठेवायचं डेंजर काम आहे. कोण नेलं तर समजणार पण नाही. चला आपली पब्लिक गेली पुढं, फटाफट जाऊया. ऊन बघू शकता केवढा आहे. चटके बसत तुम्ही चटके. असं वाटतं कधी चालतं सावलीमध्ये जाऊन उभा राहतोय. तुम्ही एवढा उन्हात नका येवा, मे मध्ये आलोय. तुम्ही पावसाचा थंडीच्या टायमाला आला तर बरा पडेल. ऑल सीझन चालू असतं मंदिर, कधी पण या. तर गरमीच्या टायमाला काय बेकार गरम होतं. आपल्याला दुसऱ्या मंदिर तर शूट करायला भेटणार नाही. आतमध्ये mobile, purse, watch, smart watch काहीच अलाउड नाही. आता इथे आम्ही जमा करायला इथं चालले. मम्मी मम्मी सगळे लाईनला लागल्यात. बघू आता माझा फोन टाकायला लागेल, नाही तर मी शूट केला असता. बघू पुढे अगर शूट करायला भेटला तर करेन, नाही तर आता राहू द्या.
ठेवूया यांच्यावर, मग जातील ना परत दर्शन घ्यायला. मग सगळं मोबाईल परत इथं ठेवेल ना.
हा ठेवा याच्यानच.
पटकन दर्शन घेऊन येतील पटकन.
आतमध्ये गेले तर मग.
काय आता मंदिरात मी बाहेर आलोय. आतमध्ये केवढा काय बोलू तुम्हाला, एवढा दृश्य भारी आहे की आपण मोबाईल बाहेर होता म्हणून तुम्हाला काय दाखवायला भेटला नाही. आम्ही तर फर्स्ट टाइम आलो, पण एवढा मस्त मंदिर आहे काय सांगू तुम्हाला. बाजूला बीच आहे, एकदम भारी आहे.
मग आता बघूया, पुढे जाऊया. बोलतायत की अगर बीचच्या बाजूने मंदिर दिसतो, अगर दिसला तर तुम्हाला दाखवत होते, नाही तर मी कोणत्या व्हिडिओमधून तुम्हाला क्लिप टाकून दाखवेन कसं आहे इकडचं मंदिर ते. बघूया, जरा जाऊया. दिसतो इकडून दाखवतो थांबा तुम्हाला जवळ दाखवून कसं आहे. इथून जरा लाईट येते म्हणून दिसत नाही बरोबर, जवळ जाऊया. बघू शकता असा मंदिर आहे. लकीली आपल्याला भेटला मस्त बघायला, पण आतमधलं दाखवू शकलो नाही. आतमध्ये तर अजून भारी आहे, मस्त गार्डन बिर्डन सगळं आहे. तुम्हाला एवढा बघायला भेटला तेवढा मस्त लागला, कारण खूपच सिक्युरिटी, आतमध्ये फोन नेऊन देतच नाही बिलकुल. बघू शकता की असं मंदिर आहे. फॅन भारी रे. बघू शकता काय मस्त सगळे आता रिक्षामध्ये बसतो, निघतो आम्ही आता. चला तर काहीच आपला 2 पॉईंट बघून झाले, आता चाललोय आम्ही तिसरा पॉईंट बघायला. तर बघू याला माहीत पुढे नेतोय तो. हे सगळी काय करतात मागे?
हवा खाता हो.
याला फॅन घेतले होते. बघू जरा, गरम खूप आहे बाहेर, कंटाळा येतो बाहेर लगेच.
झाला ना आता बस कडे आलो.
आम्ही पोहोचलोय आता आपल्या तिसऱ्या पॉईंट जवळ. हा मंदिर बघा, इकडे बोलतात कृष्णाला पायाला बाण मारला तो मंदिर आहे. तर हा बघूया आपण जाऊन आतमध्ये कसं आहे त्या, पटापट जाऊया. चला हिरो गेली पुढे. पुस्तक असं मंदिर आहे. माझा आवाज बसलाय, काही आवाज येत नाही काहीच, वरडायला लागतो नुसतं, मला वरडायला लागतोय. हा तोच झाड आहे जिथे कृष्णा बसलेला म्हणून त्याच्या पायावरती बाण लागलेला तो. गोष्ट असा आहे. हा तो बाणवाला ज्याने बाण मारलेला तो, त्याची मूर्ती इकडे. तो या कुंड आहे.
चला चला निघूया. बरं आहे का? सोडा सोडा, घ्या घ्या घ्या. बघू चला. घे मामी, पिला का? हे पोहोचले आपल्या चौथ्या पॉईंट वरती. तुम्हाला दाखवतो, समुद्राच्या आतमध्ये शिवलिंग आहे. इथून कृष्णाला जे आहे ते बाण मारला होता. तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो, थोडी व्हिडिओ फाटते आपली, थांबा. इकडून जो आहे तो एवढ्या लांबून कृष्णाला बाण मारलेला तो हाच पॉईंट आहे. त्या मंदिरापर्यंत शिकवत दाखवतो तुम्हाला. तिकडे तिकडे इथून त्याला बाण मारलेला. थोडा जवळ जाऊन तुम्हाला दाखवतो, थांबा. पण आम्ही पैसे दिले, त्यांनी दूध नेलं इकडून जाऊन ते त्याच्या शिवलिंगवरती टाकतील. आता तिकडे गेलाय, अजून एक तिकडे गेलाय. बघा, दोन्ही शिवलिंगवर टाकलं, दूध टाकतील वगैरे टाकला, यांनी पण टाकला वाटतं, टाकला. ओके, चॅप्टर आहे का, पैसे घेतात दूध टाकायला. मग आम्ही सर टाइमपास करताय पाण्यात. चला बोललो तर तेव्हा हा एक स्पॉट तो आणि हा त्या मोठा मंदिर तो तुम्हाला आतमध्ये गेलो नाही तो तिकडे तो एवढा लांब येतो, तिकडे तो मंदिर आहे. मस्त स्पॉट आहे पण हा. काय आपण पोहोचलो लास्ट पॉईंट वरती. आता राम मंदिर आहे, बघू शकता इकडे कोणीच नाही वाटतं, आम्हीच चाललो.
सोमनाथ मंदिर है क्या? मंदिर में जाओ.
हो.
इथे बघू शकता राम मंदिर. हे काय देतं बघूया. नुसतं राम राम राम. इकडून व्ह्यू बघा कसे आहे, व्ह्यू जाम भारी येतो इकडून, बघू शकता खूपच छान आहे. आता मंदिराच्या वरती आहेत. इकडे शोकेशमध्ये सगळे गणपतीच्या मूर्त्या वगैरे ठेवल्यात, बघू शकता एकदम अँटिक आहेत. माझे शॅडो आहेत, राहू दे. आतमध्ये केसमध्ये आहेत म्हणून दिसत नाही बरोबर नीट. आता खूप मूर्त्या ठेवल्या आतमध्ये. इकडे पूर्ण समुद्रातला व्ह्यू आहे. आपली सर्व लोक गेले वाटतं, मीच राहिलोय, जातो जरा पटापट. लगेच आपण निघालेलो आहोत. आता सगळे पॉईंट आपले बघून झालेले आहेत. तर आता आपण चाललोय द्वारकाला. द्वारका इथून 200 किलोमीटर लांब आहे, 4 तासाची रनिंग आहे आपली. आता बघू द्वारकाला जायचं नव्हतं पण लोक बोलले आता आले तो बघून घेऊया करून, मग तुम्हाला ते पण बघायला भेटणार आहे आज. बघू लवकर पोहोचलो, लवकर आता लवकर पोहोचू तर बघूया. आता कुठे मध्ये थांबायला लागलं तर जेवायचं पण आहे आपल्याला. बघू पुढे काय होतं ते. आपला ड्रायव्हर जरा बाहेर गेलाय, थोड्या वेळाला निघूया. चला.
राम मंदिर टाईप आहे. ज्यूस पार्टी होते एकदम भारी. कुठला ज्यूस आहे ह्यो?
काय माहिती.
हा का? पप्पा बघा, पप्पा बघा, आईला प्यायला एकदम. हा जाम कोणी पिऊ शकत. माझा कसा आका खराब झालाय, गरम पाणी पितोय. हे लोकांची फुल मस्त पार्टी चालू आहे मागं पण. भारी खाते पितन पिना केला. अरे तुला पाहिजे का ज्यूस? Juice juice. चला आता ट्रॅव्हलिंग चालूच आहे आपली. कधीपासून 3-4 घंटे झाले आम्ही चालूच आहे, चालूच आहे. कंटाळा येतोय जाम, समजत नाही आम्ही काय करू आता. सॉंग्स ऐकतोय बस. हे काय इथं आला बघितलं. सो गाईज, आम्ही तिथून निघलो, पण आम्ही जरा गाडी आमची जरा उन्हामुळे जरा गाडीची AC खराब झाली, ती आम्ही सर्व्हिसला थांबलो मध्ये. तिथे 3-4 तास थांबलो आम्ही आता, तरी गाडी काय अजून होत नाही आपली. एवढी हीट आहे की AC म्हणजे कंप्रेसर काहीतरी खराब झाला. मी ब्लॉग शूट नाही केला कारण आपली गाडीचं काम चालू होतं म्हणून. तर मम्मी लोकांनी एक कुकिंग पण स्टार्ट केली, ती दाखवतो तुम्हाला. मी शूटच नाही केलं आहे बघा. खिचडी बोलले मस्त त्याच्यामध्ये पनीर भाजी कुठे?
वो रोड बराबर था, मतलब गया था ना, वो रोड बराबर ही था। अब इधर अंदर घुस गया ना, इसकी वजह से जरा तकलीफ हो गया।
दुसरं काय बोलले?
हम लोग बराबर अहमदाबाद तक बराबर आ गया था, उसके बाद हम लोग जयपुर बराबर दिखा रहा था।
अरे बापरे, मस्त.
पापड भी आहे, पापड भी आहे.
हा का?
हाँ।
मी शूट करणार होतो पण जाऊ दे बोललो आता लगेच निघू तर कशाला करू. पण आता बोललो सो आपल्याला खूप उशीर होणार आहे, तर आम्ही फटाफट आता रात्री आम्हाला हॉटेल भेटेल सगळं शोधून झोपायचं आहे. उद्या आपण पोहोचू जयपूरला, निघणार आहोत सकाळ सकाळी. तर चला आजचा आपल्याला उद्याचा नक्की ब्लॉग बघा, सगळं तुम्हाला जयपूरचा दाखवू आम्ही. कारण आता लवकर पोहोचलो तर, कारण संध्याकाळचे पोहोचलो तर काय आता बघायला भेटणार नाही, डायरेक्ट परवाच. तर चला आपण आजचा ब्लॉग इथे एंड करूया. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. अजून खूप ब्लॉग येणार आहेत नवीन नवीन भारी भारी जागा तुम्हाला दाखवणार आहोत. केदारनाथला तर आपण जाणारच आहोत, तिकडचं आपण दाखवूनच. तर पटापट आजचा ब्लॉग आपण इथे करूया. आपण पुन्हा भेटूया उद्या सकाळी. चला.